राग यमन पाहणार आहोत आपण आज. सगळेजण बघा, आपण रामकृष्ण हरी आणि सुंदर ते ध्यान, रामकृष्ण हरी दिलेला आहे आपण आणि त्याच चालीवर आता सुंदर ते ध्यान आपण पाहणार आहोत. ठीक आहे, पहिल्यांदा नोटेशन देतो बसवण्यासाठी आणि तदनंतर चाल देतो. आरोह आणि अवरोह पकड पाहून घ्या. नी रे ग म ध नि सा म्हणा. सा नि ध प म ग रे सा. पकड प म ग रे ग नि रे ग नि रे सा. सा नि प प रे ग म ग नि रे ग रे सा सा म्हणा. सा नि प प रे ग म ग नि रे ग रे सा सा. नि रे ग प म म म ध नि ध प प. नि रे ग प म म म ध नि ध प प. सा नि प प रे ग म ग नि रे ग रे सा सा बोला. सा नि प प रे ग म ग नि रे ग रे सा सा. म्हणा म्हणा. ग म ध नि सा सा नि सा ध नि सा सा. ग म ध नि सा सा नि सा ध नि सा सा.
नी नि सा नि ध प म प ग म प प. नी नि सा नि ध प म प ग म प प. सा नि प प रे ग म ग नि रे ग रे सा सा. सा नि प प रे ग म ग नि रे ग रे सा सा. ग म ध नि सा सा नि सा ध नि सा सा. ग म ध नि सा सा नि सा ध नि सा सा. आता ताने आणि चक्रधारा आपण उद्याच्याला देऊ. हेच ताने आणि चक्रधार घ्यायचं. रामकृष्ण हरी देऊ का? सुंदर सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. म्हणा.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
सा नि प प रे ग म ग नि रे ग रे सा सा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. म्हणा. सुंदर
ते ध्यान उभे विटेवरी.
सा नि प प म्हणा.
रे सा सा.
नि रे ग प म म म ध नि ध प प म्हणा.
नि रे ग म म ध नि ध म
करकटेवारे ठेवोनिया.
करकटेवारी ठेवोनिया.
नि रे ग प म म म ध नि ध प प.
नि रे ग म म ध नि ध प म.
तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर. बोला.
तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान म्हणा.
आवडे निरंतर हेची ध्यान.
नि रे ग प म म म ध नि ध प प.
नि रे ग म म म ध नि ध प म.
आवडे निरंतर हेची ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान.
तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान.
नि रे ग प म म म ध नि ध प प.
नि रे ग प म म म ध नि ध प प.
तुळसी हार गळा कासे पीतांबर म्हणा.
तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
गम धनी सा सा नि सा धनी सा सा.
गम धनी सा सा नि सा धनी सा सा.
कंठी कौस्तुभमणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी विराजित.
नि नि सा नि ध प म प ग म प प.
नि सा नि ध प म प ग म प.
कंठी कौस्तुभमणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी विराजित.
तुळसी हार गळा कासे पीतांबर. साने प प रे ग म ग नि रे ग रे सा सा. म्हणा.
तुळशी हार गळा कासे पीतांबर. तुळशी हार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान. बोला.
आवडे निरंतर हेची ध्यान.
नि रे ग प म म म ध नि ध प प.
नि रे ग म म म म ध नि ध प प.
तुळसी हार गळा कासे पीतांबर. तुळसी तुळसी हार गळा कासे पीतांबर. बोला.
तुळशी हार गळा कासे पीतांबर. तुळशी हार गळा कासे पीतांबर.
कासे पीतांबर.
कासे पीतांबर.